अजितदादांच्या गटातून जर भाजपात जायची वेळ आली तर पहिली उडी Sunil Tatkare मारतील, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते rohit pawar यांनी केली होती. तर त्यांच्या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी तेवढ्याच कडक शब्दात प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात काय म्हणाले Sunil Tatkare. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
सर, Rohit Pawar यांनी टीका केलेली आहे की Sunil Tatkare आज अजित पवारांसोबत आहेत, पण भाजप मध्ये जायची वेळ आली तर Sunil Tatkare पहिली उडी मारतील म्हणून.
असं आहे की Rohit Pawar हे बालवाडी मित्रमंडळाचे प्रमुख आहेत. बालबुद्धीपेक्षा <clears throat> त्यांना काय फार सुस्त असं मी मानत नाही. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही. मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न करू नये, एवढंच मला त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे.
सर, Rohit Pawar यांनी पुन्हा एकदा टीका केलेली आहे की तटकरे निवडणूक होईपर्यंत कोणाकोणाचे पाय पकडतील हे सांगता येत नाही.
एक असं की निवडणुकीमध्ये आपण ज्यावेळेला उभा राहत असतो त्यावेळेला अनेकांचे आशीर्वाद घ्यायला आपण जातच असतो. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने प्रचाराची सुरुवात करत असताना अनेकांच्या जवळ त्याचा संपर्क राहत असतो, आशीर्वादही मागत असतो. माझ्या 40 वर्षाच्या राजकारणामध्ये माझं राजकीय विचारधारेच्यामुळे जरूर परस्परांशी आम्ही लढलो असेल, पण अनेक वेळेला सुद्धा अनेक पक्षांच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांशी माझे सौहार्दाचे संबंध त्या ठिकाणी आहेत. कदाचित याची जाणीव झाली असल्यामुळेच बालवाडीच्या अध्यक्षांनी तशा वेळचं मनोगत व्यक्त केलं असावं असं मला त्या ठिकाणी सांगायचं आहे.